SANGLI गावभाग परिसरात असणाऱ्या एका प्रसिद्ध हॉस्पिटलच्या रुग्णाच्या स्पेशल रूममध्ये चोरी झाल्याची घटना घडली. महिलेचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण एकसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. सदर चोरीची घटना ही सतरा जून रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास गावभागातील ठाणेदार हॉस्पिटलमध्ये घडली. या प्रकरणी नम्रता दानलिंग पाटील यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नम्रता पाटील या आपल्या कुटुंबियांसह तासगाव तालुक्यातील कुमठे येथे राहतात. त्यांचे पाहुणे SANGLIतील गावभाग परिसरात असणाऱ्या ठाणेदार हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल आहेत. पाटील यांनी त्यांचे साठ हजार रुपये किमतीचे सोन्याचे गंठण आणि दीड हजार रुपये हे हॉस्पिटलमधील स्पेशल रूममध्ये ठेवले होते. सोमवारी सदरचे दागिने आणि पैसे असा एकूण एकसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास आल्यानंतर पाटील यांनी शोधाशोध केली असता दागिने आणि पैसे मिळून आले नाहीत. त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.